कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात सुरू असलेल्या पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. दापोली तालुक्यातील वणंद गावात सोमवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. राजेंद्र कोळंबे वयवर्ष एकोणपन्नास हे नाईट ड्युटी करून सायकलवरून घरी येत असताना पाण्याच्या प्रचंड लोंढ्यात वाहून गेले होते. राजेंद्र हे पाण्याचा अंदाज न आल्यानं नदीत सायकलसहित वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. अखेर मंगळवारी संध्याकाळी तेहतीस तासांच्या शोधकार्यानंतर राजेंद्र यांचा मृतदेह घटनास्थळापासून पाचशे मीटरच्या अंतरावर सापडून आलाय. नदीच्या पुलाला कोणतेही संरक्षक कठडे नसल्यानं ही दुर्दैवी घटना घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. ही दुर्घटना घडली तेव्हा ते गावाजवळील एका पुलावरून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होते. जोरदार पाऊस आणि पूरस्थितीमुळे पाण्याचा प्रचंड प्रवाह वेगानं वाहत होता, ज्यामुळे त्यांना सायकलसहित प्रवाहानं खेचून नेलं. राजेंद्र कोळंबे हे रात्रीच्या शिफ्टनंतर सकाळी सातच्या सुमारास घरी येत होते. पावसामुळे नदी आणि नाल्यांना पूर आला होता आणि पुलावरून पाणी वाहत होतं. रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करताना त्यांचा तोल गेला आणि ते पाण्यात वाहून गेले. यानंतर अथक प्रयत्नानंतर राजेंद्र कोळंबे यांचा मृतदेह शोधण्यात पोलिसांना यश आलंय.